नमस्कार फॅमिली, मी ओम सावंत म्हणजेच Tumcho Nana Vlogs. So आपल्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर फॅमिली, दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या गावात म्हणजे ओवळ्या गावात श्री स्वयंभू रामेश्वरच्या मंदिरात दसरो उद्या असा. तर सगळ्यांनी दसऱ्याक या आणि देवांची उद्या लग्न पण असली, शनिवार या उद्या 4 तारीख हा, तर सगळ्यांनी यावा. सो आदल्या दिवशी जी तयारी असते ती खास तयारी दाखवसाठी मी आज इले त्या मंदिरात. आणि बघू शकतास सगळी गावातली मंडळी आपली सगळे एकत्र येऊन हे सण साजरं केलं जातं आमच्या मंदिरात. आणि काम पण जोरदार चालू आहे. तर हे निऱ्या घालतले आणि साड्या वेगवेगळे करतात. तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉगमध्ये. जे पण कोणी नवीन असतात त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. आणि आपल्या गेले आणूक थोडंसं टाईम लागलो म्हणून मी काय ब्लॉग स्टार्ट करू नव्हते. आणि संध्याकाळ आता दुपारचे वाजलेत मला वाटतं मे बी 3:30. सो सकाळपासून सगळे देवळातच आहेत, कोण घरात जाऊक नाहीत. सगळे एक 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 मिळून सगळे एकत्र येऊन काम करतात. आणि हे एवढं सगळं केलं नाही आहेत, थोडे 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 बाकी आहेत. तुम्ही बघत राहा आपलं ब्लॉग. सो आता आपलं काम चालू आहे मंदिरात आणि सगळे जे साडी आहेत ते वेगवेगळे करतो आणि एक साईड घडी मारायचं काम चालू आहे, बघू शकतोस. आणि ते खांब काठी पण काढत म्हणजे थंय सोडतलो आणि हय घेतलो, मग एक साडीवरती ते ठेवत जातलो आणि मग त्याच्यावरती ते खांबकाठी आपले ते रेडी होतले, म्हणजे साडी घालून रेडी होतले. आणि असो हा आजचा दिवस. तर बघूया अजून किती किती काम बाकी आहे. जसं मी तुमका सांगलंय की ते आता खांबकाठी थंय सोडतले आणि सो आता बघूया कशी काय प्रोसेस आहे. आता काय माहिती नाही, माहिती नाही. तर मग आपण बघूया आता नदीपर्यंत कसं काय. सो आता हे सगळं घेऊन आपण आता तर काका.
देवाची ही खांब आहे ते नदीला आंघोळीला नेतो आहे.
आणि हे सगळे आता आम्ही आंघोळ नेतलो आणि आंघोळ बिंघोळ करून झाल्यानंतर परत मंदिरात आणतलो आणि मग त्याच्यानंतर
नंतर निरी वगैरे हे लावणार, पात्र लावणार निरी.
आता ते आंघोळीक जाणार.
आता आंघोळ
गेले गेले वाटे चहा बी पिले पिणार, मग साडी बिडी नेसवणार.
साडी वगैरे नेसवणार.
हा, चहा बी पिऊन झाली का?
हा, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तर त्यापुढे मग आपलो सगळी प्रोसेस चालू होतली. जसं की तुम्ही बघलास आपल्या म्हणजे विशालच्या पप्पाने सांगलं नाही तशी इन्फॉर्मेशन की एवढं खांब काठी त्याने पालखी आता आम्ही नदीत जातो खाली, म्हणजे आमच्या रामेश्वरच्या मंदिराच्या खाली नदी असा, त्या नदी जातलो आंघोळीसाठी. आंघोळ बिंघोळ करून परत नेतलो आणि मग त्याच्यानंतर आपले साडी वगैरे खांबकाठी लागतले आणि मग सगळा उद्यासाठी सगळं रेडी करतलो आज, साडी बिडी नेसून म्हणजे निरे विरे लावून असं सगळी असते प्रोसेस. तर आपण आता ही प्रोसेस हळूहळू बघूया कशी काय असते ती. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघत राहा.
तू खाली चल, तू अति नको करू. हा, खाली ये. पहिला पाणी उडवू गया.
सो सगळी पालखी वगैरे सगळे आता जेवढे खांबकाठी आहेत आपण नदीवर इलो. इलो कशासाठी तर खास ते आंघोळ करण्यासाठी. आणि आंघोळ वगैरे करून झाली की परत आपण आपल्या मंदिरात. तर आपलं ब्लॉग तुम्ही असं बघत राहा.
हे 12 पाचीचे राठीचे खांब आहेत, यांना ही आंघोळ घातली जाते. स्नान केल्यानंतर यांना कापड, काय निरी नेसवली जाते.
हां.
निरी नेसवल्यानंतर राठी उभी केली जाते आणि नंतर दसरा उत्सव साजरा केला जातो.
ओके.
हां. आणि ही जिथे आणली आहे ती माऊली आहे, माऊली नदी आहे. आणि या माऊली नदीच्या काठी या खांब 12 पाचाच्या राठीच्या खांबांना आंघोळ घातली जाते आणि त्यानंतर त्यांना निरी नेसवली जाते, म्हणजे कापडं नेसवली जातात आणि त्यानंतर दसरा साजरा केला जातो.
तर अशा पद्धतीने आपल्या इन्फॉर्मेशन दिलेली या काकांनी.
हे बघ, हे बघ,
आणि हे आपले गावातले सगळे मंडळी आहेत.
माहिती घे आमची, ऐकलं.
देते बाईट घेते थोड्या वेळाने, बघूया कोण किती जण किती बोलतात ते.
हा, चल, हा.
तर या असा आमचा ovaliye गावचा श्री स्वयंभू रामेश्वरचं मंदिर. आणि हे आता म्हणजे खांबकाठी सगळे आंघोळ वगैरे करून दिले. आता परत जातो आमच्या मंदिराकडे. आणि आपल्या बोलण्या बोलण्यात काय जर चूक झाली असत तर क्षमा करा. आपल्या एवढं काय नॉलेज माहिती नाही याबद्दल, तरी आपण म्हणजे तरी मी शूट करते आणि माका जी काही इन्फॉर्मेशन माहिती नसते ती मी विचारते कोणा कोणा, पण तरी पण आपल्या बोलण्यात आलं काही चूक झाली असेल तर क्षमा करा. आणि काय चुकलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम ती चूक होऊची नाही याची मी दक्षता पण घेईन.
तुझ्यात काय तसं राहतं.
सो आता जसे तुमका बोललेलं की पालखी आम्ही आंघोळ करून आणलं आणि नदीत नेलेलो आणि आता ती सजवायचं काम चालू आहे. बघू शकतो असं सजवलं जातं त्या पालखी. आणि आता एक साईड एक असं काम म्हणजे खांबकाठी आपलं निरे साडी पण नेसवले जातले, त्याच्याबद्दल पण आपण थोडीशी माहिती घेऊया. तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा. आज काय जास्त ह्या नाही, म्हणजे जास्त काय ह्या करू नाही, फक्त आपल्या आदल्या एक दिवस अगोदर काय काय काय.
जास्ती नाही पावसा अरे पावसा म्हणून आता साधा साधा काम करतो.
हां, पाऊस पडता गावात, उद्या आमचं दसरा.
हा.
तर
सात साडी लावते तर पाच लावते.
मापाची दोरी घेतला.
तर आता एक एक साडी हांका आता खामकाठी ठेवतले आणि त्याच्यावरती ते 1 2 3 4 5 किती जमतील तेवढे साडी लावतले. तुम्ही आपलं ब्लॉग बघत राहा कसं असतं ता. म्हणजे दसऱ्याच्या अगोदरची जी मुंबईवाल्यांका माहिती नसतं, ज्यांका वेळ नसता किंवा ज्यांका येऊक गावत नाही, त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघून तुमका समजत की कशी तयारी केली जाता. तर कोकणात अशी परंपरा की प्रत्येक भागात वेगवेगळं, जसं आमच्याकडे आता असा, तर काही ठिकाणी वेगळी असतात. तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता खाली एक अशी ठेवले नाही आणि त्याच्यावरती दुसरी साडी आता ठेवतात. ते असे साडी ठेवले जातात एकावर एक, एकावर एक, एकावर एक. म्हणजे लास्टला आपला जो कलर ठेवचो आहे ना तो कलर आपण ठेवायचो आणि त्याच्यानंतर मग आपली खामकाठी रेडी झालेली असते. तर अशी एक दिवसा अगोदरची तयारी असता आपली, जास्त कोणाक माहिती नाही, लोक आपलं डायरेक्ट येता बघता. बघा आता. जसं की तुम्ही बघलास, आता आपले खामकाठी सजूक घेतले नाही, म्हणजे साडी नेसूक घेतलं नाही आणि एक एक काम चालू आपलं स्टेप बाय स्टेप. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने साडी नेसवली जातात ती.
खाली घेऊ का? जरा जरा घे पुढे. गुरु हय धरायचं. हय धरू हय. होय होय, सकाळच्या वर, सकाळच्या वर बस झालं.
ती पडलेली आहे ना, दोन बाजून जाड वाटतं.
असेल बरोबर. असा
सो सगळे साडी आता व्यवस्थित सेट करून झालेले आहेत आणि आता आपल्या ते बांधूचे. तुम्ही बघतलेच आपली खामकाठी रेडी होतली. एक मी फक्त एक दाखवतले आणखी हा करू आणि दाखवूक लय वेळ लागता, तेवढं तुम्ही बघू रावण्यापेक्षा म्हटलं डायरेक्ट दाखवूया. तर बघा आता असे बांधलं जाता.
हात लुगड्याक बरोबर येऊ.
वर येते हा वडा.
हात लुकड्याचा अंदाज सहसा नाही चुकत. ऐकलं? रशी खालसून आधी जाग्यावर काय बघा त्याच्या ह्याच्यात बरोबर.
गुरु थांब थांब, सोड खाली. खाली गेला.
आतमध्ये जाऊन दे.
पिळवटू नको.
चारही बाजून समान जाऊन दे कुठं. माहिती आहे ते खाट पण एक थेट जुडता नाही.
हा, असं जाऊ.
वरही राहा खया, नाही तर एक ठे झाला तर तो गोंधळ होतो.
आता बरोबर.
हैसं अधिक झाला का रे राजा?
नाही, बरोबर.
नाही तर वर घ्यावा आता.
दोनों बाजून ढोपरा लावून का माझा.
बरोबर हा?
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे. दोनों बाजून ढोपरा.
ताकद आहे पाण्यात खूप.
वर झाला सगळं.
अनुभव, अनुभव, माणसाचा अनुभव.
हा.
अनुभव.
अनुभव जुना तो.
फाईट करीत करीत झूज करण्यापेक्षा.
वर खाली खाली.
हो, शाबास.
हा.
नाही.
चुकला.
खाना दोन टाइम चालू आहे, व्यवस्थित वाटतं.
हे उलटी. हे पटकन होय.
फिरवा मारा पटकन.
घे घे तर घे, ही लांबडी आहे. तुझ्या घे. उलटी उलटी तेवढे.
कोण नाही.
तर अशी पद्धतीने रेडी होता आपली
जा वर जा, खुर्चीवर जा.
खामकाठी.
खाली बस.
तर अशा रीतीने खामकाठी.
पंधरसकार गेले, घरी गेले. मजा करतात ते पंधरसकार.
काका सगळे घे. थांब, मी हे बाजूला राहतो. एक एक थोडे, एक एक मामा.
मामा.
घट धरून धर.
सोडू नका.
काही एक थोडीच नाही. तुम्ही वडताला असतील.
हात बसा ना काय हो. काय काका?
मारताना जरा सावकाश मारा, खय मारशात नाही तर.
हे व्हिडिओ करता.
असं नाही मारले नाही काय काय फुटाचा नाही.
काय नाही फरक पडत.
प्लॅस्टरचा काय असा.
सोड. सावकाश करतो बाबा.
अजून एक आहे ना? थांब. काका हे सर्व घ्या.
ये मस्त येतं.
थांब थांब थांब. एकत्र रवली साडी पण. घे.
पासोड होती. घाल घाल. इवळ इवळ ओडिया सगळे ओडिया.
आणि सुंदर अशा प्रकारे आपली पालखी पण रेडी केल्याने बघू शकतास, खूप अशी भारी. आपल्या एक साईड काम चालू आहे, एक कामकडे रेडी केले नाही आणि दुसरी बाकी. सो काम तर आमचं बारीक बारीक चालू आहे. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि खाऊक नाश्ता दिला नाही आहे, बंगाली खाजा आता खातो. आणि आता भरपूर मंडळीची कमी झाली, तुम्ही बघू शकतास. स्टॉक बघ किती किलो नाश्ता. सो फायनली तयारी वगैरे सगळी करून झाली आहे आणि तुमका लास्ट दाखवते की कसा नेरे वगैरे नेसून झाले, साडे बिडे खांबकाठी नेसून झालेले आहे. तुम्ही बघू शकता, तुमका मी दाखवतो. पालखी पण आपली रेडी झालेली.